हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय, बोला.
सर, मागील जो तुम्ही अंदाज दिले होते ते अंदाज एकदम शंभर टक्के खरे ठरलेले आहे.
हं, हं, हं.
म्हणजे तुम्ही ज्या तारखेला पाऊस सांगत होते त्याच तारखेला पाऊस येत होता, ज्या तारखेला उघडीप सांगत होते त्याच तारखेला उघडीप शेतकऱ्यांना मिळत होती.
हां हां.
त्यामुळे शेतकऱ्यांचा सर शंभर टक्के जो फायदा आहे ते तुमच्यामुळे झालेला आहे.
नक्कीच. हां.
परंतु आता बरेच शेतकरी मित्र मला फोन करत होते आणि कमेंट करत होते की सरांपासून बा पुढील अंदाज घ्या. म्हणजे आता जो ऑक्टोबर महिना आहे तर ऑक्टोबर महिन्यामध्ये काय परिस्थिती राहणार, सोयाबीन काढण्यासाठी योग्य वेळ कोणची मिळेल आणि असे बरेचसे प्रश्न होते शेतकऱ्यांचे.
हं, हं.
तर सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये अंदाज द्यावा सर आता.
नक्कीच. काय आहे माहिती आहे का, सध्या ऑक्टोबर हीट आहे. ऑक्टोबर हीट म्हणजे उष्णतेची लेवल सगळीकडे वाढलेली आहे. हं?
हो हो.
त्यात परत आपण चार, पाच, सहा, सात ह्या काळामध्ये जो काही पाऊस सांगितलेला आहे तो तर होणारच आहे.
हो.
पण जो अवकाळी, महापूर जे काही अलर्ट होते ते आता नसल्यास जमा आहे. म्हणजे हे फक्त काही हां काही मोजक्याच भागामध्ये अशा गोष्टी घडू शकतात, जसे की अकोला, अमरावती वगैरे भागांमध्ये.
बरोबर आहे सर. हो.
आणि ह्या दोन चार दिवसात जो काही मराठवाड्यातला, पश्चिम महाराष्ट्रात जो काही पाऊस सांगितलेला आहे तो सुद्धा तीस टक्के भागांना आणि चाळीस टक्के भागांना, म्हणजे शंभर टक्के भाग तो काही सगळा घेणारच नाही. आणि याच्यामध्ये चार पाच नमुने आहेत पावसासुद्धा.
हां हां हां. हो.
कुठे नुसता सटकारा येऊन जाणं, कुठे थोडं जास्त होणं कधी, आणि ह्या गोष्टी संध्याकाळच्या वेळेला जास्त होतील, म्हणजे दिवस मावळता कुठे काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला हे प्रकार पाहायला मिळतील.
हां.
तर दिवसा आणि अलर्ट याच्यामध्ये नाही येत. आता काय होईल, पूर्व पूर्वेकडनं जे काही आभाळ आहे ते यायला सुरुवात होईल आणि काही ठिकाणी हा पाऊस बरसेल. त्यामध्ये मराठवाड्यातले जवळपास सर्व जिल्हे, पण काही तालुक्यांनाच हा पाऊस होईल.
हो का?
हं. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा सर.
मग हां. आणि सर मग सोयाबीन काढण्यासाठी योग्य वेळ कोणची राहणार?
आता ही जी काही चार पाच दिवसाची योग्य वेळ मिळाली ती मिळाली आहे, पण हे दोन चार दिवस थोडं लेअर मोठी आहे.
हो. हां.
म्हणजे मोठी म्हणजे महाप्रलयासारखं नाही याच्यामध्ये काही.
हां हां.
फक्त जे नॉर्मली जुलै महिन्यामध्ये आणि जुलै जूनमध्ये जे काही घडायचं होतं पहिले, हां, तशा पद्धतीचा हा पाऊस आहे आणि हा संध्याकाळच्या वेळेला येईल हा पाऊस करून.
हो. संध्याकाळच्या वेळेला समजा मग शेतकऱ्यांना दिवसभर उघ उघडीप मिळणार आणि संध्याकाळचे चार ते पाच नंतर पावसाची शक्यता राहणार.
हं, हं. नक्कीच चार ते पाच नंतरच ही प्र प्रक्रिया डेव्हलप होत असते.
हां.
आणि काही काही ठिकाणी संध्याकाळी उशिरा, म्हणजे आता कसं ज्वारीच्या पेरणीच्या वेळेससुद्धा कधी कधी पहाटे पाऊस पडलेला आहे, तसे ती गोष्ट घटका आहे. काही ठिकाणी सकाळच्या वेळीसुद्धा हा पाऊस येऊ शकतो.
हां.
त्यामध्ये नांदेड वगैरे भाग आहे.
हो.
आणि आजचा पाऊस पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये कुठे जास्त सुद्धा होऊ शकतो, कारण की गरमीची लेवल त्या भागात जास्त आहे. आज संभाजीनगरला आहे, नाशिकच्या मोजक्या भागामध्ये आहे.
हो.
अशा प्रकारचे हे पावसाच्या प्रक्रिया आज सुद्धा बनणार आहेत.
हां. आणि सर हवामान विभागाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की बारा तारखेनंतर एक अजून पावसाळी वातावरण डेव्हलप होणार.
तर सर त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
नक्कीच हवामान विभागाचा जो काही अंदाज आहे त्याचा टफ लाईन बनत असतात, पण जे मागच्या सारखी रेग्युलरिटी ज्याला आपण म्हणलं ना मागच्या वेळेस की जसं ऑगस्ट लागलाय की पाऊस सुरू झालाय, त्यात सप्टेंबरही पूर्ण पावसात गेला, ती रेग्युलरिटी नाही आहे.
हो. हो. बरोबर आहे.
याच्यामध्ये आठ आठ दिवसाचे दहा दहा दिवसाचे गॅपसुद्धा मिळत आहेत.
हो.
आणि व्याप्तीचा विषय, पहिल्या वेळेस जो पाऊस पडायचा तो नव्वद टक्के पाऊस पडायचा, फक्त दहा पाच टक्केच भाग सोडायचा, अन्यथा नव्वद टक्के भागांना मुसळधार तो बरसायचाच.
हो.
ती टक्केवारी नाही, तो पावसाळा आता नाही आहे. आता हा जो काही पावसाळा येतो ना, हा पावसाळा काही दहा पाच दहा पाच गावांना चांगला पडणारा पाऊस आहे. पण त्याच्यामध्ये शंभर टक्के भागांनी घाबरून जायचं किंवा शंभर टक्के भागांनी असं समजायचं की लगेच आपला मालच येणार नाही जो काही राहिला असेल, हे असे प्रकार नाही याच्यामध्ये.
हां हां हां. हो.
तेच सांगतोय ओढून ओढून की हा जो काही मेन पावसाळा होता, जो काही परतीचा पाऊस आहे तो आता संपल्यात जमा आहे.
हो.
म्हणजे फक्त त्याचे आता चारच दिवस बाकी राहिले. ते कोणते? की आजची दोन तारखेपासून कुठे मोठे सुरुवात, तर तीन चार पाच सहा अशा चार पाच दिवसात त्याची संधी राहिलेली आहे.
हां. हो. आणि सर तुम्ही शेतकऱ्यांना जे आता चार ते किंवा तीन ते सात तारीख जे जे दिलेली आहे तुम्ही की बा तीन ते सात पाऊस राहणार, तर मग यामध्ये समजा भाग बदलत राहणार आणि चार पाचच्या नंतरच पावसाची शक्यता राहणार.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मात्र दिवसभर काही शेतकऱ्यांना उघडीप मिळणार, म्हणजे एक एका दुसऱ्या भागातनी पाऊस होण्याची शक्यता सुद्धा बी आहे.
नक्कीच एका दोघात नाही आहे. सांगली, सोलापूर, धाराशिव पट्टे, अहिल्यानगर पट्टे हे जे काही भाग आहेत, त्यानंतर नांदेड, यवतमाळ आपण तिथं सांगितलंच आहे.
हो.
आणि त्यात चंद्रपूर, गोंदियाचा समाविष्ट पाऊस गेलेला नाही या भागामध्ये.
हां.
पण खानदेश, मराठवाडा आणि विदर्भातले पश्चिमेकडील भाग आणि पश्चिम महाराष्ट्र यांना स्थानिक लेवलला हा पाऊस जसा पहिला जसा जुलै महिन्यामध्ये होता तशा पद्धतीचा हा पाऊस असणार आहे.
हो. आणि सर मग आता थंडीसाठी योग्य वेळ कोणची मिळेल समजा शेतकऱ्यांना?
चांगली कडक्याची थंडी जर आपण ती बावीस ऑक्टोबर सांगितलेली आहे आणि दहा बारा ऑक्टोबर नंतर जी काही थंडी पडणार आहे ती सकाळ आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढून जाईल.
हो. हो का? तर सर तुम्ही शेतकऱ्यांना का काय सांगणार तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना?
पडत असेल तर नक्की शेतकऱ्यांना एवढंच सांगेन की पाऊस गेल्यास जरी जमा असला तरी तो शंभर टक्के जात नाही आहे. उन्हाळ्यात जरी पाऊस पडत असतात ते पाऊस वेगळे असतात.
हो.
आता फक्त आपल्याला काय करायचं आहे की दिवसा संधी मिळते ना, आणि बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं पाणी हळूहळू निसराय पण लागलं शेतामधलं, तर अशा शेतकऱ्यांनी थोडंसं केअरफुली, म्हणजे पाऊस उघडला आहे गेला आहे या भ्रमात न राहता संध्याकाळी जे तुम्ही झाकून वगैरे ठेवता सोयाबीन सोंगलेल्यानंतर तशी झाकूनच ठेवा.
हो.
आता महापुराचे अलर्ट वगैरे नाही आहेत, रेड अलर्ट वगैरे नाही आहेत, फक्त नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागांनी थोडं अलर्ट राहायचं आहे आणि स्थानिक वातावरणाची जी काही लेअर आहे ते पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांनी त्या बाबतीत सतर्क राहायचं आहे.
हां.
म्हणजे आपण असं समजू की आज दिवसभर आला रात्री येणार नाही, तर ह्या लेअरला ते बनत असतात, तर त्या लेअरपासून वाचवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
हां हां. तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.